I generated my image and I found something creepy. So अभी इंस्टाग्राम पे एक ट्रेंड वायरल हो रहा है जिसमें आप जेमिनाई में अपनी इमेज अपलोड करते हैं विथ वन प्रॉम्प्ट और जेमिनाई उसको साड़ी में कन्वर्ट करके दे रहा है. कल रात मैंने भी ये ट्रेंड फॉलो किया and I found something very creepy on this. आप ये इमेज देख पा रहे हैं स्क्रीन पे जो मैंने जेमिनाई में अपलोड की थी. In this I am wearing one green colour का फुल स्लीव सूट. सो ये इमेज में के साथ मैंने प्रॉम्प्ट लिखा था और this is the result जो जेमिनाई की तरफ से आया है. I found this image very attractive and everything. I posted on my Instagram and then I found that इसमें मेरे ब्लैक लेफ्ट हैंड पे एक मोल है which I have in real, but जो मैंने इमेज अपलोड की थी उसमें तो मोल था ही नहीं. How Gemini knows that I have mole in this part of my body? You can see this mole. This is very scary, very creepy. I'm still not sure how this happened, but I wanted to share this information with all of you. So please be safe, whatever you are uploading on the social media or this AI platforms, please be safe.
कसं आहे माहिती आहे का, आता प्रत्येकाच्या हातामध्ये फोन आलाय, त्याच्यामध्ये लहान काय, वयस्कर काय, महिला काय, पुरुष काय, तरुण काय, तरुणी काय, सगळ्यांच्याच हातामध्ये मोठा मोबाईल आलाय आणि त्या मोबाईलमध्ये सोशल मीडिया आलाय. मग या सोशल मीडियावर अनेक जण अनेक पद्धतीचे फोटो टाकतात. मी कशा पद्धतीने ऍक्टिव्ह आहे, मी कशा पद्धतीने जागरूक आहे, सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीनं करतो किंवा मी कसा ट्रेंड फॉलो करतो हे दाखवण्याचा प्रयत्न अनेक जण करतायत. आणि जे काही आता AIच्या माध्यमातून नवीन नवीन ट्रेंड येत आहेत ते त्या ठिकाणी करून दाखवण्याचा प्रयत्न अनेक जण करतायत. पण मात्र ज्या पद्धतीनं हा ट्रेंड सुरू होतोय त्यामध्ये नक्कीच काहीतरी धक्कादायक सुद्धा घडतंय. कारण की ज्या पद्धतीनं आपण एखादा फोटो अपलोड केला त्या फोटोच्या बाजूलाच कोणतरी नवीन येऊन उभा राहतं, अजून कोणीतरी त्या ठिकाणी ऍड होतं आणि एक एक त्याला एक प्रॉम्प्ट दिला, त्याच्या खाली काही टाईप केले शब्द, तर तो जेमिनी किंवा AI आपल्याला पाहिजे तसा फोटो बनवून देतो. त्याच्यामध्ये काही लई मोठी गोष्ट नाही, पण मात्र तरी सुद्धा ट्रेंड फॉलो करण्याच्या नादात अनेक जण आपला डाटा त्या ठिकाणी देत आहेत आणि नको नको तसे फोटो व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकत आहेत. अशाच पद्धतीनं एका तरुणीने सुद्धा जो ट्रेंड आला होता, तरुणीने साडी घातलेला, गालापाशी इथं कानाला फुल लावलेला, तो ट्रेंड त्या तरुणीनं फॉलो केला आणि पूर्ण कपडे घातलेला एक फोटो तिनं सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजे AIच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपलोड केला. अपलोड केल्यानंतर AIनं काही मिनिटातच त्या फोटोचा संपूर्ण ड्रेस हे बदलून त्या ठिकाणी त्या तरुणीला साडी घातली, तिथं कानामध्ये फुल लावलं आणि फुल लावल्यानंतर त्या तरुणीच्या डाव्या हातावर म्हणजे त्या तरुणीच्या हातावर एक तीळ सुद्धा होता आणि तो तीळ सुद्धा त्या फोटोमध्ये स्पष्टपणानं दिसत होता.
जेव्हा त्या तरुणीने तो फोटो पाहिला तेव्हा तिच्या लक्षात आलं की बाबा आपण जो फोटो अपलोड केलाय त्या फोटोमध्ये पूर्ण काळ्या रंगाचा ड्रेस घातलेला आहे, इथपर्यंत त्याच्या बाह्या आहेत. मग AI ला कसं कळलं की तिच्या हातावर तीळ आहे म्हणून? मग याचा अर्थ AI तुम्हाला फसवतोय का? तुमचा प्रायव्हेट डाटा लीक करतोय का? कारण की AI जर तुम्हाला तुमचे कपडे बदलू शकतं तर ते तुमचे कपडे काढू सुद्धा शकतं. याचा विचार आता लोकांच्या मनामध्ये राहिला नाही का? एखादी गोष्ट जर ते सगळंच बदलू शकतं तर त्या ठिकाणी ते काय काय करू शकतं याचा अंदाज बांधणं सुद्धा अवघड आहे. आता ज्या पद्धतीने या तरुणीला अनुभव आलाय आणि तिने तिचा अनुभव सांगितलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि हे सुद्धा सांगा की हे सगळं AI चा वापर करणं योग्य आहे का? अशा पद्धतीने आपला डाटा लीक करणं योग्य आहे का? तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.